ज्यावेळेस आपण कर्जबाजारी होतो आणि बँका मग ते जुनं कर्ज थकलं की बँका ह्या शेतकऱ्यांना दारात येऊ देत नाहीत. मग यावेळेस काय होतं, शेतकरी दुसरा पर्याय शोधतात. मग microfinance, खाजगी सावकार या वेगवेगळ्या पद्धती गावामध्ये गेल्या आणि अवाच्या सव्वा दराने आज शेतकऱ्यांना कर्ज घ्यावं लागत आहे. आणि याची वसुली तर एवढी कडक असते, शेतकऱ्यांना उचलून नेऊन मारून त्यांच्याकडून पैसे वसुली करतात. हे सरकारच्या धोरणामुळे आज गावातला माणूस अडचणीत आलाय. या संदर्भाने सुद्धा सरकारने कडक कायदे केले पाहिजे. आज शेतकऱ्यांना प्रत्येक बाजूने लुटल्या जात आहे. microfinance एवढी प्रचंड असा विळखा आज शेतकऱ्याच्या गळ्याला पडलेला आहे आणि त्याची वसुली महिन्याला असते. शेतकऱ्याकडे दर महिन्याला पैसे येत नाहीत, शेतातलं उत्पन्न येत नाही आणि शेतकरी ते कर्ज का काढतोय? इकडं कर्ज झालंय, आता अगोदरच कर्ज काढून पेरणी केली, यामध्ये एवढा पूर आला, शेतातलं सगळं नष्ट झालं. आता हे पुढचं कसं जगायचं, मजुराचे पैसे कसे द्यायचे, पुढचं बियाणं कुठून आणायचं? तर मग शेतकऱ्यांना पर्याय एकच असतो, एक तर microfinance नाही तर खाजगी सावकार. खाजगी सावकाराचा दर असतो कमीत कमी वर्षाला छत्तीस टक्के ते सत्तर टक्के व्याजाने पैसे गावामध्ये व्याजाने भेटतात किंवा दिल्या जातात. microfinance सुद्धा चाळीस पस्तीस टक्क्यापर्यंत व्याज लावून शेतकऱ्यांना पैसे देतो, पण याची आकडेवारी तिकडे वेगळी दाखवतात आणि प्रत्यक्षात कागदावर वेगळी दाखवतात आणि शेतकऱ्यांना वेगळी देतात. ही एवढी मोठी प्रचंड लूट आहे आणि सरकारच्या परवानगीने पण कागदावर न घेता ही लूट होत आहे. यामध्ये मोठ्या मोठ्या कंपन्या हे दुरुस्त करायचं असेल, शेतकऱ्याची परिस्थिती बदलायची असेल तर सरकारने यामध्ये गांभीर्याने विचार करण्याची गरज आहे.